Arvind Kejriwal यांची aam aadmi party दोन हजार तेरा साली अस्तित्वात आलेल्या पक्षानं फार कमी काळात राष्ट्रीय राजकारणात स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. दिल्ली, पंजाबमध्ये सत्ता मिळवली तर अनेक ठिकाणी राष्ट्रीय पक्षांना दणका दिला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधी आपनं विरोधकांच्या इंडिया आघाडीत प्रवेश केला. एकत्र निवडणूकसुद्धा लढली. पण आता अवघ्या एका वर्षात पक्षानं इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. नुकतंच आपनं इथून पुढे आपण इंडिया आघाडीचा भाग असणार नाही असं जाहीर केलंय. पक्षाचे राज्यसभेतले खासदार संजय सिंग यांनी याबाबत घोषणा केली. आपचे सर्वेसर्वा Arvind Kejriwal यांनी सुद्धा याची पुष्टी केली आहे. तसं पाहिलं तर आम आदमी पक्षाचा हा निर्णय अचानक आलेला नाही. गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं याच्या चर्चा सुरू होत्या. लोकसभा निवडणुकीनंतर आपनं हरियाणा आणि दिल्लीच्या विधानसभा निवडणुका स्वबळावर लढल्या. तेव्हापासूनच आप इंडियाची साथ सोडणार असं बोललं जात होतं. आता यावर शिक्कामोर्तब झालंय. पण आपच्या या निर्णयानंतर एक गोष्ट बोलली जाते ती म्हणजे आपचं इंडिया आघाडीतून बाहेर पडणं हे भाजपच्या फायद्याचं असणार आहे. त्यामुळंच आप आता भाजपची बी टीम व्हायला लागली आहे का अशा चर्चा सुरू व्हायला लागल्या आहेत. या चर्चांमागची कारणं काय? आपनं इंडिया आघाडी सोडण्याचा निर्णय का घेतला? ह्यामुळं फायदा तोट्याची समीकरणं कशी असणार जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. एकवीस जुलैपासून संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. त्याआधी आम आदमी पार्टीचे राज्यसभा खासदार संजय सिंग यांनी पत्रकारांशी बोलताना पक्षाची भूमिका स्पष्ट केली. इंडिया आघाडी फक्त दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपुरतीच होती. आम आदमी पार्टी यापुढं या आघाडीचा भाग असणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी संजय सिंग यांनी काँग्रेस पक्षावर अनेक आरोप केले. काँग्रेसनं इंडिया आघाडीला पुढे नेण्यासाठी काय केलं असा सवाल त्यांनी केला. काही दिवसांपूर्वी पक्षाचे अध्यक्ष Arvind Kejriwal यांनीही स्वबळाचा नारा दिला होता. आम आदमी पार्टी आगामी बिहार विधानसभा निवडणूक एकट्यानं लढणार असं त्यांनी जाहीर केलं होतं. पण आपनं विरोधकांच्या इंडिया आघाडीची साथ का सोडली? तर यामागचं पहिलं कारण म्हणजे आप आणि काँग्रेसच्या संघर्षाचा इतिहास. आम आदमी पार्टीचा जन्म दोन हजार बाराला अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून झाला होता. त्यावेळी केजरीवाल हे अण्णा हजारे यांच्यासोबत होते. पुढे त्यांनी वेगळा मार्ग निवडला आणि दोन हजार बारा साली आम आदमी पार्टीची स्थापना केली. म्हणजे एक प्रकारे काँग्रेस विरोधातूनच आपचा जन्म झालाय. Arvind Kejriwal यांनी सुरुवातीला युपीए सरकारमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांना हात घालत आम आदमी पार्टीची वाढ केली. या जोरावर दोन हजार तेराच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत आप सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयाला आला. पण दिल्लीची सत्ता मिळवण्यासाठी केजरीवाल यांनी त्यावेळी काँग्रेससोबत आघाडी केली. म्हणजेच ज्या पक्षाला विरोध करण्यासाठी केजरीवालांनी आपला पक्ष स्थापन केला त्याच पक्षासोबत केजरीवालांनी हातमिळवणी केली. यामुळं केजरीवालांना भ्रष्टाचार विरोधापेक्षा सत्ता महत्त्वाची आहे असं नरेटिव्ह जायला लागलं. त्यामुळं केजरीवाल डॅमेज झाले.
तसंच काँग्रेससोबत त्यांचे खटकेसुद्धा उडत होते. म्हणूनच डॅमेज कंट्रोल करण्यासाठी दिल्लीच्या सत्तेतून केजरीवाल बाहेर पडले आणि त्याचवेळी पुन्हा एकदा दिल्लीत निवडणुका लागल्या. दोन हजार पंधराच्या विधानसभा निवडणुकीत आपला दिल्लीत मोठं बहुमत मिळालं. पुढे दोन हजार वीसच्या निवडणुकीतही आपनं दिल्लीत दणदणीत विजय मिळवला. दोन हजार तेराच्या आधी सलग पंधरा वर्ष दिल्लीत काँग्रेसची सत्ता होती, पण आपनं काँग्रेसचं वर्चस्व मोडून काढत आपलं अस्तित्व सिद्ध केलं. दिल्लीतून काँग्रेस हद्दपार झाली याचं सगळ्यात मोठं कारण केजरीवाल यांची आम आदमी पार्टी असल्याचं बोललं गेलं. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधी मोदी विरोधाच्या लाटेवर स्वार होऊन हे दोन्ही पक्ष एकत्र आले. देशातील इतर पक्षांप्रमाणे आपनं इंडिया आघाडीच्या माध्यमातून काँग्रेससोबत लोकसभा निवडणूक लढली. या आघाडीला एकत्रितपणे चांगलं यश मिळालं, पण यात सगळ्यात जास्त फायदा काँग्रेसचा झाला. आपला मात्र याचा फटका बसला. आपला लोकसभेत बावीस पैकी फक्त तीन जागांवरच विजय मिळवता आला. मुख्य म्हणजे दिल्लीत लोकसभेच्या सात पैकी चार जागा आपनं लढल्या, पण या चारही जागांवर पक्षाला पराभवाचा सामना करावा लागला. हा केजरीवाल यांच्यासाठी मोठा धक्का होता. तेव्हापासूनच आम आदमी पार्टी इंडिया आघाडीची साथ सोडणार असं बोललं जात होतं. लोकसभेसाठी काँग्रेससोबत आघाडी केल्यानं पक्षानं काँग्रेस विरोधी हक्काची वोट बँक गमावल्याचं आपच्या नेत्यांचं म्हणणं होतं. थोडक्यात निवडणुकीत काँग्रेसची वोट बँक शाबूत राहिली, पण आपचे मतदार भाजपकडे शिफ्ट झाल्याचं दिसलं. त्यामुळे त्यानंतर झालेल्या दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत आप स्वबळावर लढली, पण त्याचा फायदा झाला नाही. स्वतः Arvind Kejriwal यांच्यासह पक्षातल्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांचा निवडणुकीत पराभव झाला. आपला धडा शिकवण्यासाठी काँग्रेसनंच खेळी खेळल्याचं त्यावेळी बोललं गेलं होतं. काँग्रेससोबतच्या या संघर्षामुळेच आपनं आता इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याच्या चर्चा आहेत. आम आदमी पार्टीनं इंडिया आघाडीची साथ सोडण्याचं दुसरं कारण म्हणजे पक्षाची राष्ट्रीय महत्त्वाकांक्षा. आम आदमी पार्टीला अवघ्या काही वर्षात राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाला. गेल्या काही वर्षात पक्षानं दिल्लीशिवाय पंजाब, गुजरात, हरियाणा यांसारख्या राज्यांमध्ये आपली ताकद दाखवून दिली आहे. आपनं दोन हजार बावीसच्या पंजाब विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला धूळ चारत स्वबळावर सत्ता मिळवली होती. आता पुढच्या निवडणुकीत इथली सत्ता कायम राखण्याचा आपचा प्रयत्न आहे, पण या मार्गात काँग्रेस आप समोरचा सगळ्यात मोठा अडथळा आहे. जर काँग्रेससोबत आघाडी करून निवडणूक लढवली तर पंजाबमध्येही याचा फटका बसण्याची भीती आपला आहे. याशिवाय केजरीवालांना गुजरातमधूनही मोठ्या अपेक्षा आहेत. गुजरातमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजपची सत्ता आहे. गेल्या काही वर्षात इथून काँग्रेस हद्दपार झाली आहे. राज्यात या दोन पक्षांशिवाय तिसरा कुठलाही प्रादेशिक पक्ष नाही. त्यामुळे आता गुजरातमध्ये काँग्रेसची स्पेस घेण्याचा आम आदमी पार्टीचा प्लॅन आहे. विशेष म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीत आपनं इथं चांगली कामगिरी केली होती. दोन हजार बावीसमध्ये आपनं गुजरातमध्ये पहिल्यांदाच पाच जागा जिंकल्या आणि तब्बल तेरा टक्के मतदान घेतलं.
आपमुळं काँग्रेसचा गुजरातच्या सत्तेत येण्याचा मार्ग बंद झाला होता. आपनं गुजरातमधल्या आदिवासी आणि ग्रामीण भागात आपला प्रभाव निर्माण केलाय, जिथं यापूर्वी काँग्रेस मजबूत होती. शिवाय शहरी भागांमध्ये सुद्धा आपची चांगली पकड आहे. त्यामुळं आगामी काळात गुजरातमध्ये काँग्रेसला रिप्लेस करून नंबर दोनचा पक्ष होण्याचा आपचा प्लॅन आहे. ह्यामुळंच आपनं एकला चलोरेचा नारा दिल्याचं म्हटलं जातं. आपनं इंडिया आघाडी सोडण्याचं आणखी एक कारण म्हणजे इंडिया आघाडीचं भविष्य. विरोधी पक्षांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधी इंडिया आघाडीची स्थापना केली. यामागचा मुख्य उद्देश होता भाजप विरोधाचा. या आघाडीत विविध राज्यांतले वीसपेक्षा जास्त पक्ष सामील झाले. पण असं असलं तरी या आघाडीतून मोदींना आव्हान देणारा कोणताही एक नेता पुढे आला नाही. राहुल गांधी यांनी तसा प्रयत्न केला, पण ममता बॅनर्जींसारख्या नेत्यांनी त्याला विरोध केला. केजरीवालांची महत्वाकांक्षा होती, पण ती सुद्धा पूर्ण झाली नाही. एक प्रकारे इंडिया आघाडीतल्या नेत्यांकडून एकमेकांचेच पाय खेचण्याचा प्रयत्न झाला. लोकसभा निवडणुकीनंतर तर या आघाडीचं पूर्णपणे पानिपत झालं. लोकसभेनंतर झालेल्या एकाही राज्यातल्या विधानसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला यश आलं नाही. त्यामुळं आता इंडिया आघाडीचं काही भविष्य उरलं नाही अशा चर्चाही होत आहे. मुख्य म्हणजे या आघाडीमुळं आम आदमी पार्टी तसंच उद्धव ठाकरेंची शिवसेना यांसारख्या पक्षांना मोठं नुकसान सहन करावं लागलं. त्यामुळं आता हे दोन्ही पक्ष वेगळे लढून स्वतःला पुन्हा सावरण्याच्या विचारात आहेत. केजरीवाल यांनी त्याच दृष्टीनं पाऊल टाकत इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातं. आता मुद्दा हा आहे की याचा परिणाम काय होणार? आप इंडियातून बाहेर पडल्यामुळं फायदा कोणाचा आणि नुकसान कोणाचं होणार? तर ह्याचा सगळ्यात मोठा फटका हा काँग्रेसलाच बसणार आहे. काँग्रेस आणि आपची वोट बँक एकच आहे. आपची स्थापना झाल्यानंतरच दिल्लीतून काँग्रेस हद्दपार झाली. त्यानंतर पंजाबमध्ये सुद्धा हेच झालं. पंजाबमध्ये आपनं काँग्रेसचाच पराभव करून सत्ता मिळवली. आता गुजरातमध्ये सुद्धा हेच होताना दिसतंय. गुजरातमधल्या काँग्रेसच्या वोट बँकवर हळूहळू आपनं वर्चस्व निर्माण करायला सुरुवात केली आहे. अनेक राजकीय विश्लेषकांच्या मते दोन हजार सत्तावीसच्या गुजरात विधानसभा निवडणुकीत आम आदमी पार्टी काँग्रेस पक्षाला रिप्लेस करू शकते. पण या सगळ्यातून अंतिम फायदा भाजपलाच होणार असल्याचं बोललं जात आहे. आम आदमी पार्टीमुळे निवडणुकीत भाजप विरोधी मतांची विभागणी होते. या वर्षीच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत सुद्धा हेच झालं. भाजप विरोधी मतं आप आणि काँग्रेसमध्ये विभागली गेली, ज्याचा फायदा भाजपला झाला. त्यापूर्वी दोन हजार बावीसच्या गुजरात निवडणुकीतही हेच झालं होतं. त्या निवडणुकीत काँग्रेसला भाजप विरोधी अँटी इन्कम्बन्सीचा फायदा मिळेल असं बोललं जात होतं. अनेकांनी गुजरातमध्ये काँग्रेस कमबॅक करणार असाही अंदाज वर्तवला होता. पण तिथं आपनं निवडणूक लढवून काँग्रेसचा गेम केला. दोन हजार बावीसच्या गुजरात विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची मतं दोन हजार सतरापेक्षा चौदा टक्क्यांनी कमी झाली, तर आपची मतं तब्बल बारा टक्क्यांनी वाढून तेरा टक्क्यांपर्यंत गेली होती. म्हणजेच काँग्रेसची कमी झालेली मतं आपनं मिळवल्याचं स्पष्ट होतं. गुजरातमध्ये आप सत्तेत तर आली नाही, मात्र मतांची विभागणी झाल्यानं भाजपचा दणदणीत विजय झाला. त्यावेळी आप ही भाजपची बी टीम असल्याचा आरोप झाला होता.
आताही आपनं बिहारमध्ये स्वतंत्र निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. तिथं सध्या एन डी ए विरोधी वातावरण आहे. याचा फायदा आर जे डी आणि काँग्रेसच्या आघाडीला होऊ शकतो. पण जर आपनं निवडणूक लढवली तर पुन्हा मतांचं विभाजन होईल आणि ह्याचा फायदा एन डी ए आणि त्यातल्या त्यात भाजपलाच होणार आहे. त्यामुळं आता आप पुन्हा एकदा भाजपची बी टीम बनत असल्याचा आरोप होतोय. एकूणच काय तर इंडिया आघाडीतून बाहेर पडणं हे आपसाठी गरजेचं होतं. दिल्ली विधानसभा निवडणुकीनंतर पक्ष पार रसातळाला गेलाय. त्याला रिव्हाइव्ह करण्यासाठी आणि इतर राज्यांमध्ये आपल्या ताकदीत वाढ करण्यासाठी आपला वेगळं लढणं आवश्यक होतं. पण ह्याचा फायदा कुठेतरी भाजपलाच होऊ शकतो हे सुद्धा तेवढंच खरंय. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? केजरीवालांनी इंडियातून बाहेर पडण्याचा निर्णय स्वतःच्या पक्षाला उभारी देण्यासाठी घेतलाय की आम आदमी पार्टी भाजपची बी टीम होत चालली आहे? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.